Pakistan का नाम नामो निशान मिटाने का काम हमारे लश्कर के जवान, हमारी सेना करेगी.
असं मला मराठीत सांगा, ज्या प्रकारे भारत अतिरेकी जे त्यांना आम्ही लक्ष करून केलं, काय सांगाल याबद्दल?
मी ऑपरेशन सिंदूरचं स्वागत करतो आणि देशाचे लष्करी जवान यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर ज्यांच्या नेतृत्वाखाली हा जो चोख उत्तर दिलं आहे ते देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन, त्यांना धन्यवाद देतो. कारण ते पण बेचैन होते. जेव्हापासून हा हमला झाला तेव्हापासून ते मनातून बेचैन होते की कधी एकदा पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या आतंकवाद्यांना धडा शिकवणं. आणि म्हणून 9 आतंकवादी जे तळ होते ते उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय जवानांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये लष्कर ए तोयबा असेल, त्याचबरोबर हाफिज सईद असेल, अनेक दहशतवादी जे आहेत यांचा <clears throat> खात्मा करण्याचं काम या ठिकाणी केलं. एक तर सुरुवात आहे आणि आगे आगे देखो होता है क्या, खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से. आणि म्हणून आपल्या जवानांनी ज्या निरपराध लोकांना आतंकवाद्यांनी गोळ्या घातल्या, गोळ्यांचा बदला मिसाईलनी दिलेला आहे. आणि म्हणून पाकिस्तानने हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत करू नये अशा प्रकारचा हा हल्ला आहे, हा मुंहतोड जवाब आहे. आणि म्हणून तमाम देशवासियांना अभिमान वाटेल असं काम आपल्या भारतीय लष्कराने केलेलं आहे.